सकाळी सकाळी उठल्यावरती भरपूर शिंका येणं, म्हणजे अक्षरशः 60-70 शिंका येणं. काही जणांना 10-12 सुद्धा शिंका येतात, पण 60-70 शिंका सुद्धा येतात आणि त्यानंतर नाकातून टप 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 पाणी पडत राहणं आणि त्याचा प्रचंड प्रमाणामध्ये त्रास होणं, कधी कधी नाक चॉकअप होऊन जाणं. आता याच्यामध्ये चिकट कफ कधीतरी असतो, कधीतरी नसतो. अशा प्रकारची सर्दी जर तुम्हाला असेल तर ती व्हॅसोमोटर रायनायटिस अशी सर्दी असण्याची शक्यता आहे. तर चला आज आपण बघूया ही सर्दी कशामुळे होते, कशी होते आणि याच्यावरती उपाय काय करायचा. तर चला आज हे सर्व आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत Nagarekar, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 13 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. मित्रांनो, व्हॅसोमोटर रायनायटिस हा असा प्रकार आहे की नाकाच्या सेल्सवरती म्हणजे नाकाच्या आतमधल्या त्वचेवरती जरा जरी धूळ गेली, धूर गेला किंवा कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्ट जर तिथे गेलं की लगेच नाकामधल्या ज्या नर्व्ज असतात त्या रिस्पॉन्ड करतात आणि त्यामुळे नाकामध्ये ज्या वेसल्स असतात त्या वेसल्स ह्या डायलेट होतात. डायलेट झाल्यामुळे काय होतं की नाक हे चॉकअप होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर शिंका भरपूर यायला लागतात, नाकातून पातळ पाणी जायला लागतं, कधी कधी चिकट पाणी जायला लागतं. अशा प्रकारची सर्दी अचानक होते. या सर्दीमध्ये रुग्णाला ताप नसतो, पण ही सर्दी बरेच दिवस असते आणि जुनी सर्दी असण्याची ही शक्यता जास्त असते. बरेच वेळेला असं होतं की आपण औषधं खात असतो, जोपर्यंत आपण औषधं खातोय तोपर्यंत त्रास बरा आहे. जेव्हा ही औषधं थांबवली जातात तेव्हा पुन्हा लगेच त्रास सुरू होतो. तर कायमची सर्दी ही बरी करायची असेल तर आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की हे कशामुळे होते. आयुर्वेदानुसार अशा प्रकारची सर्दी जी असते ती दोन प्रकारांमध्ये विभागली गेलेली आहे. पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे वातामुळे होणारी सर्दी. आयुर्वेदाचे जे ग्रंथ आहेत चरक संहिता, सुश्रुत संहिता, अष्टांग संग्रह, याच्यामध्ये वाताची सर्दी जी सांगितलेली आहे त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये शिंका येतात, त्याचबरोबर पातळ पाणी जातं आणि काही वेळेला नासा अवरोध म्हणजे नाक ऑब्स्ट्रक्ट होण्याची शक्यता असते. यांचा जो उपाय आहे ना तो वात कमी करणारे उपाय करावे लागतात आणि त्यामुळे ही सर्दी बरी होते. दुसरा जो प्रकार आहे तो असा आहे की ज्या वेळेला रक्तामध्ये उष्णता वाढते त्यावेळेला ही सर्दी होते. म्हणजे याचा कन्सेप्ट आयुर्वेदामध्ये असा सांगितलेला आहे की रक्तामध्ये ज्यावेळेला हीट वाढते त्यावेळेला ती हीट शांत करण्यासाठी, म्हणजे ती हीट रक्तामध्ये ज्यावेळेला सर्क्युलेट होत असते त्यावेळेला जर ती भ्रूमध्य ठिकाणी म्हणजे नाकाच्या ठिकाणी जर ती जास्त वाढली तर तिथली उष्णता कमी करण्यासाठी शरीर रिस्पॉन्स म्हणून त्या ठिकाणी पाण्याचा स्राव करतो आणि त्यामुळे ही सर्दी होते. तर अशा दोन्ही प्रकारे होणारी ही सर्दी आहे. आयुर्वेदामध्ये हे दोन्ही प्रकार सांगितलेले आहेत. दुसरा जो प्रकार आहे ना तो एक ज्येष्ठ वैद्य होऊन गेले, वैद्य दाताशास्त्री म्हणून, त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये दुसऱ्या प्रकारची सर्दी जी उष्णतेमुळे होते ती सांगितली आहे. आता तुम्हीच बघा ना, ज्या वेळेला आपण तिखट खातो, प्रचंड तिखट खातो, त्यावेळेला आपला मुखभाग संपूर्ण तिखट तिखट आणि झणझणीत असा जळजळ करत असतो. तर अशा वेळेला आपल्या नाकातून पाणी जायला लागतं, कधी कधी डोळ्यातून सुद्धा पाणी जातं. तर म्हणून आपण या वेळेला उष्णता ज्यावेळेला वाढते त्यावेळेला ही सर्दी होते. तर अशा दोन्ही प्रकारची ही सर्दी आहे. तर वाताची जी सर्दी असते ना, त्याला एक सिंपल उपाय आहे, तो म्हणजे नाकाचा हा जो भाग आहे, परत इथून वरतून हा जो भाग आहे, याला तेल लावायचं आणि तेल लावून वाफारा घ्यायचा. असं केल्याने ही सर्दी कमी होण्याची शक्यता असते. आणि जी उष्णतेमुळे होणारी जी सर्दी आहे त्यामध्ये काय करायचं असतं, त्यामध्ये जर तुम्ही वाफारा घेतला तर ती सर्दी आणखीन वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामध्ये तुम्ही एक करू शकता की दोन वनस्पती आहे, त्या वनस्पतींचं नाव आहे, एक आहे शतावरी आणि दुसरं आहे अश्वगंधा. या दोघांचं चूर्णाची पावडर तुम्ही रात्री जेवणानंतर अर्धा अर्धा चमच जर घेतली, 7 दिवस घेतली, तर ही सर्दी काही प्रमाणामध्ये कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही हे उपाय करूनही फरक नसेल पडत तर तुमच्या जवळच्या वैद्यांना नक्की संपर्क करा आणि ही सर्दी कायमची बरी करण्यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.